नमस्ते, मी शिल्पा आकार क्राफ्ट्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. हा आहे तिसरा भाग, नवरात्री स्पेशल 9 रंग नवरात्र आणि 9 डॉटेड रांगोळी ज्या सिरीज आम्ही घेऊन आलो होतो. काल आपण ज्या 2 भाग बघितले होते त्याचा हा तिसरा भाग. हो मैत्रिणींनो, अगदी मला खूप आनंद होतोय की या वेगवेगळ्या डॉटेड रांगोळी मी करून पाहिल्या आणि त्या इतक्या सोबर, इतक्या सुंदर दिसत आहेत की असं वाटतंय की 9 दिवस नवरात्र आणि 9 रंग कधी एकदा वापरते. चला तर मग सुरू करूया. ही आहे 7व्या दिवसाची रांगोळी, म्हणजेच नारंगी कलरची रांगोळी. नारंगी कलरसाठी मी काहीसे असे वेगवेगळे फ्लावर असलेले रांगोळी निवडली. ह्यामध्ये मी 1 2 3 4 आणि नंतर 5, नंतर 6, नंतर 7 असे, म्हणजे दोघांचं मध्य गाठायचे आणि त्यामध्ये मध्ये आपण डॉट टाकायचे आणि फार सिम्पल कनेक्शन होऊन ही अशी रांगोळी बनते. ही रांगोळी तुम्ही फारच इझिली बनवून ठेवू शकता आणि ही करायला घेऊ शकता. आता हे 9 दिवसासाठी 9 डॉटेड रांगोळी बनवायचे जरुरी नाही आहे, तुम्ही अशा रांगोळ्या भरपूर वेळेला बनवू शकता. मी इथे ट्रेस करून घेतला आपल्या कॅमलिन पेंट मार्करने आणि कट करून घेतला. या व्हिडिओमध्ये ना मी अजून एक गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, बघूया ती कोणती गोष्ट आहे. इथे मी परमनंट म्हणजे आपल्या पेंट मार्करने जेव्हा ट्रेस करून घेत होते, फटाफट ट्रेस करून घेतलं आणि फटाफट मिश्रणही लावून घेतलं. I think मी इथे थोडा बहुत सुकायला वेळ दिला नाही असं वाटतंय, कारण नंतर काय झालं ते मी ह्या व्हिडिओमध्ये शेअर करते. पहा ना, मी इथे ग्लू लावून घेतला. ग्लू लावून घेतल्यानंतर काय झालं, जेव्हा मी रांगोळी टाकली आणि रांगोळी जेव्हा मी झटकली तेव्हा काही काही ठिकाणी इंक सॉलिड म्हणजे अशी एकदमच ओली होती आणि त्या पूर्ण रांगोळीवर आपली म्हणजे सॉरी त्या पूर्ण इंकवर आपली रांगोळी पूर्णपणे स्टिक झाली. आता म्हटलं काय करायचं, एवढी छान डिझाईन आली आहे, आपल्याला ही डिझाईन तर फेकून द्यायची नाही आहे, आपल्याला परत ती डिझाईन करायची नाही आहे, पण मग काय सोल्युशन करता येईल. मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी ते सोल्युशन घेऊन आलेली आहे. पहा ना, आपण नॉर्मल रांगोळीमध्ये काय करतो, ब्लॅक परमनंट मार्करने आपण बॉर्डर करून घेतो आणि व्हाईट ॲक्रेलिकने त्यावर आपण बॉर्डर करतो. अगदी तसं केलं आहे. मग मी विचार केला की ठीक आहे, एक बॉर्डर आपली थोडीशी इकडे तिकडे झाली आहे, त्यामुळे आपण पूर्ण रांगोळी तर फेकून देऊ शकत नाही किंवा न वापरू शकत नाही, तर आपण त्याला काय करूया, बॉर्डर करूया व्हाईट ॲक्रेलिकने. सो मी फटाफट फटाफट जेव्हा रांगोळी टाकत गेली तेवढं माझ्या लक्षात आलंच नाही की कोणत्या ठिकाणी जास्त इंक या डिझाईनमध्ये लागलेली आहे. सो नंतर माझा असा विचार बनला की नाही, आपण परत व्हाईट ॲक्रेलिकने त्याला बॉर्डर करू आणि मगच ते सुंदर दिसेल, कारण काही काही ठिकाणी रांगोळी तशीच्या तशीच चिटकून राहिली होती. सो मी तसंच केलं. रांगोळी बघा टाकून घेतल्यानंतर पेपरने हलकासा दाब दिलाय आणि रांगोळी झटकून घेतली, कट करून घेतली त्याच्या लाईन टू लाईन. आणि माझ्या लक्षात आलं की अरे इथे काही काही ठिकाणी ही रांगोळी लागलेली आहे. सो नंतर दाखवते की मी ॲक्रेलिक कलर मारल्यानंतर ही रांगोळी कशी झाली. ही आहे अगदी आठव्या रंगाची रांगोळी, मोर पिसी. अगदी मोरपंखी हा कलर माझ्याकडे एकदम डार्क मोरपंखी हा कलर नव्हता, म्हणून लाईट मोरपंखी कलर मी इथे वापरणार आहे. सो इथे आपण पूर्ण रांगोळी बनवून झाल्यानंतर मी काहीशी अशी डिझाईन घेतली ज्याच्यामध्ये मोराच्या पंखांचा शेप असेल आणि ज्यावर मोरपंखी रंग हा सुंदर दिसेल आणि तो काहीसा असा त्यावर मिश्रण मी लावून घेतलं आणि त्यावर आपण आता रांगोळी टाकणार आहे. अगदी मोरपंखी कलरची ही रांगोळी आहे. अगदी 1 2 3 4 5 6, 6 बाय 6 म्हणजेच 6 टिपक्यांची ही रांगोळी, 6 उभे आणि 6 आडवे अशा ओळी काढून घेतल्या, 6 टिपके काढून घेतले आणि बस आपली रांगोळी कनेक्ट करायची. ही तर खूपच बघूनच तुम्हाला समजून जाल की ही टिपके मी कशी जुळवलेत ते आणि ही 6 बाय 6 टिपक्यांची रांगोळी कशी बनवली आहे ती. काहीशी अशा प्रकारे मी रंगसंगती केली. आता प्रत्येक रांगोळीमध्ये कसं ना एकाच कलरचा रंगाचा वापर करायचा असतो, एकाच कलरच्या रंगाने सुद्धा ती तितकी सुंदर दिसली पाहिजे, तितकी सुंदर त्याला बनवायचं असतं. हे एक टास्क होतं माझ्यासाठी आणि चॅलेंज होतं खूप मोठं. त्यामुळे अगदी ॲप्रोप्रिएट रांगोळी त्याला त्या कलरमध्ये उठून दिसाव्या अशा ॲप्रोप्रिएट रांगोळ्या मी घेतल्या. आणि खरंच आहे, मी ज्या प्रकारे त्याला करण्याचा प्रयत्न केला आहे आणि करते ते माझ्यासाठी फारच मोठी गोष्ट होती. अगदी मला बऱ्याच वेळेला असं वाटलं, अरे यार डॉटेडपेक्षा काहीतरी वेगळं घेतलं असतं तर बरं झालं असतं किंवा आणि बरंच काही. नववी आणि शेवटची माळ, नववी आणि शेवटचं रात्र, नववी आणि शेवटची डॉटेड रांगोळी ती म्हणजे पिंक गुलाबी. गुलाबी कलरसाठी मला घ्यायचं होतं कमळ, पण कमळाच्या जागी हे फूल मला दिसलं आणि ह्या फुलाच्या मी प्रेमात पडली. म्हटलं नाही, गुलाबी रंगांमध्ये ही फुलं खूपच सुंदर दिसेल आणि ही डिझाईन घेतली गुलाबी रंगासाठी करायला. ट्रेस करून घेतली, त्यावर आपलं मिश्रण लावलं, आपली रांगोळी टाकून घेतली आणि काहीशी अशा प्रकारे. पण याच्यामध्ये ना काही काही पानं पण होती. तर नंतर असा विचार आला की पिंक बरोबर पानं टाकली असती म्हणजे ग्रीन कलर टाकला असता तर सुंदर दिसेल का, पण आपली ही रांगोळी आहे गुलाबी कलरची, त्यामुळे कोणत्याही दुसऱ्या कलरचा आपण वापर कोणत्याच रांगोळीमध्ये केलेला नाही आहे एक्सेप्ट व्हाईट बॉर्डर. म्हणूनच मी इथे गुलाबी रंगच वापरणार आहे. फक्त आणि फक्त गुलाबी रंगाने सुद्धा ही रांगोळी खूपच सुंदर दिसत होती. पण ना खरं सांगू, या रांगोळ्या करता करताना माझी जे डॉट रांगोळी करण्याची इच्छाशक्ती आहे ती अजून जास्त वाढली आहे आणि असं वाटतं की डॉटेड रांगोळ्या करत जाव्यात आपण, त्यासुद्धा तितक्याच सुंदर दिसतात, हो की नाही. आता इथे पहा, पूर्ण रांगोळीवर मी जेव्हा मिश्रण लावून घेतलं आणि त्यावर फटाफट फटाफट आपला पिंक कलर, गुलाबी कलर त्यावर रांगोळीचा टाकून घेतला आणि हलकासा प्रेस कर उरलेली रांगोळी आपल्याला झटकून घ्यायची, हो की नाही. माहिती आहे ना, आठवते की नाही स्टेप. आणि हो, झटकून घेताना पूर्णपणे झटकून घ्यायची मैत्रिणींनो. अगदी छोटे छोटे कण जे असतात रांगोळीवरती ते सुद्धा निघायला हवे. झटकताना अजून एक खबरदारी घ्यायची की कोणत्याही अशा सरफेसला तुम्ही पकडू नका जेणेकरून तुमची रांगोळी खडबडीत होईल किंवा अशी खरडून निघेल किंवा अशी कोणतीही स्टेप तुम्हाला करायची नाही आहे. कारण ओल्या ओल्या असताना, एकदम ओलं जेव्हा तो सरफेस असतो तेव्हा तुम्ही काही करायला घेतलं तरी त्याचा शेप बदलू शकतो. आता इथे पहा, इथे तर बॉर्डरवर जरासुद्धा रांगोळी आली नाही आणि जी रांगोळी थोडीफार इकडे तिकडे उडाली होती ती मी सुख्या ब्रशने, म्हणजे मी इथे 1 नंबरचा सुखा ब्रश घेतलेला आहे, त्या पूर्ण सुख्या ब्रशने मी जिथे जिथे रांगोळी उडून गेली आहे किंवा थोडेफार कण जिथे जिथे पडलेले आहेत ते आपण फक्त काय करतोय, सुक्या ब्रशने झटकून काढतोय. झटकल्याने काय होईल, तुमची बॉर्डर एकदम क्लिअर दिसेल, त्याच्यावर कोणतेही प्रकारची रांगोळीचं कण दिसणार नाही. आता ॲडिशनल टू this shape मला या रांगोळीमध्ये एक गोल शेप टाकावासा वाटला आणि तोही पिंक कलरचाच असणार आहे मैत्रिणींनो, कारण गुलाबी रंगाची रांगोळी आहे आणि गुलाबी रंगाशिवाय मला कोणताही दुसरा रंग ह्या पूर्ण रांगोळीमध्ये वापरायचा नाही आहे. तरीसुद्धा ही रांगोळी खूपच खुलून आणि सुंदर दिसते. आणि अशाच नवीन नवीन आणि 9 कलरच्या रांगोळ्या मैत्रिणींनो नक्की करून पहा. 9 नाही पण ॲटलिस्ट 3 4 2 3 तरी तुम्ही ह्यातल्या रेफर करू शकता आरामशीर, कारण फार सोप्या सोप्या अशा रांगोळ्या घेतल्या, फारच अशा इझी इझी स्टेपने ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. प्रयत्न फक्त एकचसाठी आहे, रांगोळी हा आर्ट फॉर्म घराघरात पोहोचावा आणि रांगोळी ही घराघरात काढली जावी. रेडी रांगोळी का होईना आपल्या प्रत्येक घराला एक सुंदर सुशोभित असा मुखवटा असेल आणि प्रत्येकाचं मन प्रसन्न राहील. आजकाल आजूबाजूच्या जगामध्ये इतक्या गोष्टी आहेत की मन स्थिर कसं करायचं, मनाला म्हणजे आपल्या मुठीत कसं करायचं, मनाला व्यवस्थित चांगल्या विचारांवर कसं वळवायचं, त्या सगळ्या गोष्टींसाठी मला असं वाटतं कला एकमेव मार्ग आहे. तुम्हाला आमची ही डिझाईन्स कशा वाटल्या, 9 रंगांच्या 9 डॉटेड रांगोळ्या कशा वाटल्या आम्हाला कमेंट बॉक्समधून करत चलाव. प्रत्येकाने जर कमेंट करून सांगितलं की अरे वा खूप आवडलं, तर तेवढंच मनाला खूपच मस्त वाटतं आणि नवीन नवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी, बनवण्यासाठी, नवीन नवीन डिझाईन शोधण्यासाठी एक मोटिवेशन मिळतं. ऑरेंज रांगोळीला पहा, मी इथे किती जाडसर अशी ॲक्रेलिकची बॉर्डर केलेली आहे. व्हाईट ॲक्रेलिकने मी बॉर्डर करून टाकली कारण त्यावर रांगोळी भरपूरच पडली होती. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. भेटूया अशाच वेगवेगळ्या आणि अगदी मस्त अशा रांगोळ्या घेऊन येणाऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.